चारित्र्य घडवणं हा शिक्षणाचा मूळ उद्देश असून भौतिक शिक्षणानं भौतिकता प्राप्त होते, नैतिक शिक्षणातून चारित्र्य घडतं असं मत प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाचे भगवान भाई यांनी व्यक्त केलं. कळे इथल्या विठ्ठलराव पाटील महाविद्यालयात जीवनात नैतिक शिक्षणाचं महत्त्व या विषयावर ते बोलत होते. Panhala तालुक्यातील कळे इथल्या प्रजापिता ब्रह्माकुमारी सेंटरच्या वतीनं विठ्ठलराव पाटील महाविद्यालयामध्ये जीवनात नैतिक शिक्षणाचं महत्त्व काय असतं या विषयावर व्याख्यान घेण्यात आलं. नैतिक शिक्षण माणसाला माणूस बनवतो. संपूर्ण जगात धन, सुख आणि समृद्धीचा पाया चांगल्या चारित्र्यावरच उभा करता येतो. तसंच विद्यार्थ्यांनी मूल्यमापन, आचरण, अनुकरण, लेखन, व्यवहारिकता यावर विशेष भर द्यावा असं प्रजापिता ब्रह्माकुमारीचे भगवान भाई यांनी सांगितलं. परीक्षेदरम्यान सकारात्मक विचार ठेवण्याची गरज आहे. नैतिक शिक्षणाद्वारे आपण आपलं व्यक्तिमत्व विकसित करू शकतो असंही भगवान भाई यांनी नमूद केलं. यावेळी मुख्याध्यापिका प्रमिला भोसले, कळे सेंटरच्या प्रमुख गीता बहेनजी आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.